नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 2019 पासून होणारे भूकंप आपण बघत असतो आणि यामध्ये महाराष्ट्राच्या सत्ताकारणात, राजकारणात आणि समाजकारणामध्ये याचे झालेले परिणाम सुद्धा आपण बघत असतो आणि अशाच परिणामांमुळे वेगवेगळ्या गोष्टी आता महाराष्ट्राच्या राजकारणात घडतायत आणि अशाच काही गोष्टी आपण बघत असतो गोष्ट छोटी डोंगराएवढी या यूट्यूब चॅनलवर. तर अशीच एक नवीन गोष्ट घेऊन येतोय आपल्यासाठी मी डॉक्टर महेश. आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, 2019 मध्ये उद्धव ठाकरे यांनी आश्चर्यकारकरित्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत महाविकास आघाडी स्थापन करत मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. या गोष्टी पॉझिटिव्ह होत्या की निगेटिव्ह होत्या, त्याच्याबद्दल झालेले आरोप प्रत्यारोप या अवघ्या महाराष्ट्राने बघितल्या. परंतु त्याच्यानंतर एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेसोबत, उद्धव ठाकरेसोबत काडीमोड घेत सुरत गुवाहाटी मार्गे वर्षा बंगला मिळवला आणि मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे विराजमान झाले. आता एकनाथ शिंदे हे भाजपासोबत गेले. खरं तर एकनाथ शिंदे भाजपासोबत गेल्यावर अवघ्या महाराष्ट्राला वाटत होतं की आता देवेंद्र फडणवीस पुन्हा येणार, कारण त्यांनी विधानसभेमध्ये तशी घोषणाच केली होती, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. देवेंद्र फडणवीस पुन्हा आले, एकनाथ शिंदेच्या मदतीने पुन्हा आले, परंतु यावेळेस ते मुख्यमंत्रीपदी विराजमान न होता उपमुख्यमंत्री झाले. खरं तर फडणवीस नाराज आहे, फडणवीसांचा गेम झाला, शहांनी त्यांना त्यांची जागा दाखवली, अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण ऐकल्या. परंतु फडणवीस उपमुख्यमंत्री आणि शिंदे हे मुख्यमंत्री झाले. आता शिंदे यांचा भाजप वापर करणार आणि त्यांना फेकून देणार असं अवघ्या महाराष्ट्रामध्ये बोलल्या जाऊ लागलं. परंतु त्याच्यामध्ये मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा विषय आला आणि एकनाथ शिंदे यांनी तो अत्यंत व्यवस्थितपणे हँडल केला. त्याच्यानंतर पुन्हा एकदा आश्चर्यकारकरित्या अजित पवार शरद पवारांपासून वेगळे होत या सत्तेमध्ये सामील झाले आणि त्यांनी उपमुख्यमंत्रीपद मिळवलं. आता फडणवीस किंवा भाजपा या दोघांचा कसा वापर करते हेच अवघ्या महाराष्ट्रामध्ये बोलल्या जात होतं आणि सुरू झाली लगबग लोकसभा निवडणूक 2024ची. आता लोकसभा निवडणूक जेव्हा लागली तेव्हा शिंदे पवार हे दिल्लीचे दौरे करायला लागले. दिल्लीमध्ये वाटाघाट्या सुरू झाल्या, खलबतं सुरू झाली, परंतु शहा आणि मोदी यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना खडसावलं. त्यांना जास्त जागा मिळणार नाही हे समजावून सांगितलं, मेरिट बेसिसवरती जागा वाटप होतील हे सांगितलं. अशा वेगवेगळ्या बातम्या येऊ लागल्या आणि मग महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली की एकनाथ शिंदेंचा गेम झालाय.
खरं तर एकनाथ शिंदेंचा गेम होतच होता. 10 जागेंपेक्षा जास्त जागा एकनाथ शिंदेंना मिळणार नाही अशा चर्चा रंगू लागल्या. परंतु एकनाथ शिंदे यांनी एकदम शांत राहत, एकदम व्यवस्थितपणे नियोजन करत, डोकं शांत ठेवत प्लॅनिंग केली आणि एकनाथ शिंदे यांनी जिथे त्यांना फक्त 10 जागा मिळणार होत्या, ज्या त्यांच्या सगळ्यात महत्त्वाच्या जागा होत्या त्या म्हणजे मुंबई, त्यातील ठाणे, कल्याण, मुंबई दक्षिण, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पालघर या जागा एकनाथ शिंदेंना गमवाव्या लागणार. या जागेवरती भाजपाला इंटरेस्ट आहे. खरं तर संभाजीनगरमध्ये खुद्द शहा म्हणाले की इथून एक कमळ पाठवा. अशा महत्वाच्या बीजेपीच्या जागा एकनाथ शिंदेंनी परत हिसकावत एक प्रकारे फडणवीस आणि शहा यांच्या दादागिरीला, यांच्या हुकुमशाहीला दणका दिलेला आहे. खरं तर मोदी आणि शहा म्हणतील तेच या देशामध्ये घडेल असं कुठंतरी आपण बघत असतो. युतीमध्ये राहायचं असेल तर आमच्या नियमाने, नाहीतर जमणार नाही अशी भाषा करणारे फडणवीस आणि शहा यांना मात्र एकनाथ शिंदेसमोर लोटांगण घालावं लागलं आणि एकनाथ शिंदे यांनी त्यांना पाहिजे असलेल्या 16 पैकी 15 जागा आता मिळवून झालेल्या आहे. आणि आता प्रश्न उरलाय फक्त एका जागेचा. एकनाथ शिंदे त्या जागेवरती सुद्धा दावा ठोकणार आणि ती जागा मिळवणार असं चित्र सध्या तरी महाराष्ट्राला दिसतंय. महाराष्ट्रामध्ये एकूणच भाजपा आता माघारी फिरतोय असं वाटायला लागलंय. भाजपाचा प्रचार यंत्रणा सुद्धा आता एक बॅकफूटवरती येते. मोदी या नावाचा जो काही जादुई कहर होता तो जादुई कहर आता महाराष्ट्रामध्ये दिसेनासा झालेला आहे. मोदी शाह यांच्याबद्दलचं आकर्षण सुद्धा महाराष्ट्रात आता कमी होत चाललेलं आहे आणि यांच्या विरुद्ध उद्धव ठाकरेंची तलवार मात्र तळपताना महाराष्ट्र बघतोय आणि याचमुळे भाजपाने काहीशी माघार घेत शिंदेंना त्यांना हव्या त्या जागा बहाल केलेल्या आहेत. तर एकूणच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी फडणवीस आणि शहा या दोघांनाही गार केलेला आहे. एकूणच एकनाथ शिंदे, अजित पवार आणि फडणवीस या दोघांनाही पुरून उरलेले आहे असंच काहीसं चित्र आता महाराष्ट्रामध्ये दिसतंय. असेच नवनवीन व्हिडिओ जर आपल्याला बघायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.